संपलाय विषय इथे, कारण मी तुम्हाला पुण्याच्या इतिहासातली आतापर्यंतची सगळ्यात खतरनाक ऑफर दाखवत आहे. नीट ऐका, फक्त अडीचशेला. किती? फक्त अडीचशेला चिकन पीस सहित चिकन थाळी अनलिमिटेड मिळणार आहे. कितीही खा, कितीही पचवा. बघणार का? मी एवढ्या सगळ्या ऑफर केल्या आखाडच्या, पण आतापर्यंतची ही सगळ्यात खतरनाक ऑफर आहे, कारण फक्त अडीचशेला तुम्ही कितीही खाऊ शकता आणि संपूर्ण थाळी चिकन पीस सहित अनलिमिटेड आहे. एक किलो, पाच किलो किंवा पंधरा किलो चिकन खा, फक्त अडीचशेला चिकन पीस अनलिमिटेड मिळणार आहे. थाळीमध्ये काय काय अनलिमिटेड आहे तुम्हाला सांगतो. हे आहे आपलं चिकन फ्राय अनलिमिटेड, सोबतच थाळीमध्ये इंद्राणी भात आणि भात आणि सूप आणि काळ्या मसाल्यातला रस्सा, चिकन फ्राय, भाकरी, चपाती, तंदूर रोटी अनलिमिटेड मिळणार आहे. आणि सगळ्यात भारी म्हणजे यांचं संपूर्ण जेवण अस्सल गावरान काळ्या मसाल्यातलंच आहे, तर तुम्हाला गॅरंटीने इथे चांगलंच जेवण मिळणार. चिकन पीस सहित चिकन थाळीची ऑफर ऑलरेडी सुरू झाली आहे आणि ही ऑफर गटारीपर्यंत असणार आहे, म्हणजे चोवीस जुलै पर्यंत ही ऑफर असणार आहे. तर तुम्ही सुद्धा इथे या आणि या ऑफरचा पुरेपूर लाभ घ्या, काहीही रिस्ट्रिक्शन नाहीये. सगळ्यात विशेष म्हणजे बोरुल अतिथी बोकड मटन स्पेशलिस्ट म्हणून ओळखले जातात, म्हणजे सात ते आठ वर्षापासून तुम्हाला इथे बोकडच मटन दिलं जातं, याची शंभर टक्के गॅरंटी आहे. आणि यांनी खास धाराशिव स्पेशल ढवारा मटन थाळी सुरू केली आहे, त्यामध्ये तुम्हाला सहा ते सात मटन पीसेस मिळण्याची पूर्ण गॅरंटी आहे आणि ही संपूर्ण थाळी अडीचशेला मिळणार आहे. पीसीस सोडून सगळ्या काही अनलिमिटेड आहे.
आणि अजून भारी म्हणजे इथे फुल चिकन तंदूर फक्त तीनशे रुपयाला मिळणार आहे. तर पत्ता ताबडतोब सेव्ह करून घ्या. पत्ता म्हणजे बोरुल अतिथी, गोलगंगा, सिंहगड कॉलेजजवळ, सिंहगड रोड, पुणे. धन्यवाद.